नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी आंबुरे. आज आपण बघणार आहोत पानाचे मोदक, जे की एकदम टेस्टी आहेत. आपल्या गणपती बाप्पासाठी आपण करतो की नाही वेगवेगळ्या पदार्थ प्रकारचे मोदक, तसंच आज मी तुम्हाला नवीन प्रकारचा मोदक शिकवणार आहे. खायचे पान आपलं असतं ना विड्याचा, त्याचं मोदक. आपण आता पाहूया साहित्य. हे विड्याची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून मी पानं घेतलेली आहेत विड्याची. एक दहा पंधरा विड्याची पानं घ्यायची आहेत. हे खोबऱ्याचा किस आहे, हा वरचा का काळा हे काढून साल खोबऱ्याचा खिसून घेतलेला आहे बारीक. खोबऱ्याचा किस एक वाटी मोठी, साजूक तूप दोन चमचे, साखर दोन ते तीन चमचे, गुलकंद आणि हे कंडेन्स मिल्क घेतलं आहे हे दोन ते तीन चमचे. करूया कृती. हे जे मी स्वच्छ धुवून घेतलेली पानं आहेत त्याचे आपण सगळ्या पानांचे असे देठ काढून टाकायचे आहेत प्रत्येक पानाचे. आणि आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये असे हे पानाचे बारीक तुकडे करून घेणार आहोत. हे तुम्ही हाताने करू शकता किंवा कात्रीने करू शकता. आता ही पानं मी चिरून घेतलेली आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करताना ह्याच्यामध्ये आपण कंडेन्स मिल्क दोन ते तीन चमचे टाकणार आहोत. आता आपण एक पॅन घेतलेला आहे, तो थोडासा गरम झालाय, त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. तो थोडा असा हलकासा ब्राउनिश कलर येईल असा गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये दोन चमचे दोन ते तीन चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि खोबरं थोडंसं ब्राउनिश परतून घेणार आहोत. आपलं आता हे खोबरं आहे ना असं छान ब्राऊन कलरमध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन ते तीन चमचे साखर घालणार आहोत चवीला. कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे जास्त साखर टाकायची गरज नाही आहे आपल्याला. आणि थोडीशी साखर हलवल्याबरोबर आपण हे जे आपण पानाचं मिक्सचर बनवलेलं आहे, हे जे आपण पानाचं मिक्सचर बनवलेलं आहे ना, मिक्सरमधून पेस्ट काढली आहे, ही आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. किती सुंदर कलर येत आहे बघा.
हे आता कलर बघा किती सुंदर आला आहे. हे खोबरं ना, खोबऱ्याचं मिश्रण आपण थोडं थंड करून घेतलंय. आता आपण एक साचा घेणार आहोत मोदकाचा. त्याला आतमध्ये थोडंसं तुपाचा हात लावणार आहोत. आणि हे जे खोबऱ्याचं मिश्रण केलेलं आहे हे आपण ह्याच्या या साच्यामध्ये भरणार आहोत. साच्याच्या दोन्ही साईडला व्यवस्थित मिश्रण, खोबऱ्याचं मिश्रण भरून घेणार आहोत, खोबरं आणि पान. हे बघा, असं आपण छान पान पानाचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता थोडासा असा गुलकंद, पानाच्या मध्ये गुलकंद असतो की नाही, ज्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये गुलकंद आणि पान खाल्लं तर पचनही छान होतं, पोटही शांत राहतं आणि उष्णता कमी होते शरीरामधली. त्यासाठी आपण पान आणि गुलकंद याचे मोदक बनवणार आहोत. आणि गणपती बाप्पाला सुद्धा मोदक आवडतात की नाही, तर नवीन प्रकारचे मोदक गणपती बाप्पाला यावेळेस आपण खाऊ घालणार आहोत. असं साच्यामध्ये बंद करून आपण साचा खालच्या साईडनी पण पूर्णपणे खोबऱ्याच्या सारणाने बंद करून घेणार आहोत. आता आपण हा साचा ओपन करूया. हे बघा, तयार आपला पान मोदक.